नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
आज आपण कच्ची केळीपासून भजी तयार करणार आहोत. तर ती कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि एकीकडे तुम्ही बघू शकता त्याच केळीपासून मी चिप्ससुद्धा केलेले आहे. जे चिप्स मार्केटला अवेलेबल असतात अगदी त्या चिप्सच्या केळीपासूनच मी येथे भजी तयार करणार आहे आणि ही भजीसुद्धा खूप छान लागते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी येथे कच्ची केळी घेतलेली आहे, जी वेफर्ससाठी आपण मार्केटला मिळतात तेच केळी मी इथे घेतलेली आहे आणि मागची पुढची साईड मी काढून घेणार आहे आणि सुरीच्या साहाय्याने मी इथे तुम्हाला किसून दाखवणार आहे. तर मित्रांनो एक लक्षात घ्या, केळी स्वच्छ धुवून घ्यायची, पुसून घ्यायची, म्हणजे ते जेणेकरून ती हाताला कुठेही चिकट लागणार नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आपल्याला कट्स कसे करायचे आहे. जर सुरीच्या साहाय्याने तुम्ही कट्स करणार असाल तर खूप पार्ट हा वेस्ट जातो, त्यामुळे तुम्ही कटरच्या साहाय्याने, वेफर्स कटरच्या साहाय्याने सुद्धा हिला किसू शकता. तर ही एक पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे आणि एक दुसरी सुद्धा पद्धत पुढे तुम्हाला मी दाखवणारच आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण संपूर्ण भाग हा व्यवस्थित काढून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला छान असे चिप्स पडल्या जातील. आता ही एक पद्धत दाखवली गेली आहे. आता तुम्हाला एक आणखी पुढे दुसरी पद्धतही मी दाखवणार आहे. तत्पूर्वी काही गोष्टींची आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. तर भजीसाठी डो लावून घेणार आहे. एक वाटी ग-, बेसन पीठ घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, खायचा सोडा अर्धी चिमूटभर इथे हळद घेतलेली आहे आणि लाल तिखट घेतलेली आहे. तर मित्रांनो इथं आपल्याला एक डो लावून घ्यायचा आहे. आता या प्रोसेस आहे ना फार फास्टली तुम्हाला करायच्या असतात, कारण की ना एकीकडे तुम्ही जर केळी शिलून ठेवणार असाल तर ती केळी काळी पडते, त्याच्यामुळे ना तुम्हाला सुरुवातीला तेल गरम करून ठेवायचं आहे आणि एकीकडे डोसुद्धा करून ठेवायचा आहे. ही सर्वात महत्त्वाची ट्रिक या संपूर्ण प्रोसेसमध्ये लक्षात ठेवायची आहे. पूर्वतयारी करणे फार गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. तर आता इथे मी ना भज्यासाठी डो लावून घेणार आहे. तर मित्रांनो केळीचं काम हे सर्वात चिकट असं काम असतं, त्याच्यामुळे काय करायचं, मी तुम्हाला एक सुरुवातीला डेमो दाखवला. आता संपूर्ण केळीचे मागची पुढची साईज आपण काढून ठेवणार आहोत आणि जसजसं तुम्हाला लागेल तसं तसं तुम्ही शिलून घ्यायचं आहे. एक केळीचे, दोन केळीचे, जेवढे तुम्हाला चिप्स हवे असेल एकदम तुम्ही किसून नका ठेवू, जर किसून ठेवले तर काळे पडतात हे लक्षात घ्या. तर सुरीच्या साहाय्याने किंवा कटरच्या साहाय्याने तुम्ही दोन्ही साईडने तुम्ही अशा छान अशा शिळा काढून घ्यायच्या आहे. वरचं जे आपलं वरचं जे को कोटिंग असेल ते संपूर्ण तुम्ही बारीक पद्धतीने काढून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने जर तुम्ही ठेवलं तर तुम्हाला पाणी टाकायची गरज नाही आणि संपूर्ण काढलं तर तुमच्या केळी या काळ्या पडतात. या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहे, हे लक्षात घ्या. आता तुम्हाला पुढे मी सांगते की कशा पद्धतीने आपल्याला केळीची काळजी घ्यायची आहे.
एकीकडे केळी व्यवस्थित शिलल्या गेलेली आहे आणि आपल्या डो पण लावल्या गेलेल्या आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला एक पूर्वतयारी करायची आहे. तर तुम्ही बघू शकता पाच मिनिटांपूर्वी मी या शिल्ल्या केळी पूर्ण शिलून ठेवलेली होती, पण संपूर्ण केळी काळ्या पडलेल्या आहे. तर असं पाणी घ्यायचं, स्वच्छ पाण्यामध्ये ॲड करायचं आणि एका फडक्याने पुसून घ्यायचं आणि व्यवस्थित आपण जसं लागेल तसं वेपर्स पाडून घ्यायचं. तर हीच ट्रिक आहे, यामध्ये दुसरं काहीच रॉकेट सायन्स नाही आहे, हे लक्षात घ्या. नाहीतर काय होईल, तुम्ही झटपट करणार असाल तर तुमची केळी काळी पडते, मग काळी पडल्यानंतर ते आणखी का तेलात तळल्यानंतर काळी पडते. तर ह्या गोष्टी टाळण्यासाठी तुम्ही सरळ सरळ शिलून ठेवायच्या आणि पाण्यामध्ये ॲड करून ठेवायच्या. जसं जसं लागेल तुम्हाला त्या पद्धतीने तुम्ही ॲड करत जा. आणि वेपर्स करण्याची पद्धतसुद्धा अशीच आहे, मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक दाखवून देईल. तर बघा अशा पद्धतीने मी संपूर्ण चिप्स पाडून घेतलेले आहे. आता आपण भजी करून घेऊया आणि जो शेवटचा पार्ट असेल तो काळा वगैरे तो आपण बाजूला करून घ्यायचा. भरपूर अशा चिप्स पडतात मित्रांनो, त्याच्यामुळे वेस्टिंग असा पार्ट असतो तो काढून फेकून द्यायचा असतो. तर अशा पद्धतीने आपलं आता झालेलं आहे. एकीकडे तेल पण छान असं गरम केलेलं आहे, तर तेल आपल्याला थोडं नॉर्मल टेम्परेचरवर ठेवायचं आहे. एकीकडे आपलं बॅटरही तयार झालेलं आहे आणि एक एक चिप्स ॲड करत जायचं आहे. जसं जसं स्लायसेस केलेले आहे त्या मस्त अशा पिठामध्ये बुडवायच्या आणि तेलामध्ये सोडून घेऊया. तर व्यवस्थित आपण दोन्ही साईडनी हिला छान असं अल्टीपल्टी करून घेणार आहोत. जसं आपण नॉर्मल भजी तळतो अगदी तसं तळायचं आहे. खूप जास्त वेळ लागत नाही, कारण की थोडीफार जी केळी असते ती आतून नॉर्मल अशी पिकलेलीच असते आणि तिला फक्त हीट दिल्यानंतर ती एक बटाट्यासारखी चव लागते. त्याच्यामुळे ना तुम्हाला जास्तही जास्त लालसर होऊ द्यायची गरज नाही आहे, हे लक्षात घ्या. अशा पद्धतीने आपल्या दोन्ही साईडनी छान असं भजी तळल्या गेलेली आहे. आता एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपण गरम तेलामध्ये दुसरी बॅचसुद्धा तळून घेणार आहोत. तर अतिशय सुरेख ही केळीची भजी होतात. अगदी बटाट्याच्या भजीला तोडीस तोड ही भजी असते. ज्यांना बटाटा अवॉइड करायचा असतो त्यांच्यासाठी तर अतिशय उपयुक्त ही केळीची भजी होणार आहे. तर नक्की ट्राय करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की कशी झालेली आहे. आणि याच केळीपासून तुम्ही चिप्ससुद्धा करू शकतात, जे मार्केटमध्ये मिळतात अगदी तसेच. तर मी एक बॅच त्याचीही केलेली होती, पण मी ती व्हिडिओमध्ये दाखवलेली नाही आहे. तर दोन्ही पदार्थ मी एकाच ह्याच्यातून केलेले असल्यामुळे तुम्हाला इथे मी दाखवून दिलेला आहे. तुम्हाला ही केळीची भजी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये कळवा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.